शिवाजी विद्यापीठाच्या MassCommunication अधिविभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव लिखित शाहूपूर्व व शाहूकालीन वर्तमानपत्रे या पुस्तकाचे प्रकाशन द हिंदू वृत्तपत्र समूह पुणेचे senior deputy editor doctor Radheshyam Jadhav आणि विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते झालं. शिवाजी विद्यापीठाच्या MassCommunication विभागात हा प्रकाशन सोहळा झाला. यावेळी शाहूकालीन पत्रकारितेची मूल्यमीमांस या विषयावर डॉक्टर राधेश्याम जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना पत्रकारिता क्षेत्रात सांस्कृतिक आणि सामाजिक चौकट ही शिवशाहू फुले आंबेडकर यांनी तयार केलेल्या मूल्यांची असून त्यांचा वारसा प्रत्येक पत्रकाराने चालवला पाहिजे असं मत मांडलं. याबरोबरच शाहूकालीन वर्तमानपत्रे हे फक्त माहितीचे स्रोत नसून ज्ञानाची निर्मिती करणारे वर्तमानपत्र होते असं देखील सांगितलं. राजर्षी शाहू महाराज हे वेदोक्त प्रकरणाकडे मूल्यांसाठीचा लढा याच दृष्टिकोनातून पाहत होते. या मूल्यांतूनच नैतिकता उभी राहते, त्यातून नीतिशास्त्राची चौकट सामाजिक आयुष्यात उभी राहते याची जाणीव त्यांना होती. शब्द आणि ग्रंथ प्रामाण्य मांडले तर चिकित्सा थांबत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. सद्यस्थितीतील पत्रकारितेवर भाष्य करताना पत्रकार म्हणून संवेदनशीलता कमी झाली आहे का याचा विचार करण्याची गरज असल्याचं सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी कोणत्याही पातळीवर पत्रकारिता करताना स्थानिक प्रश्नांना वाव देणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं. याबरोबरच डॉक्टर शिवाजी जाधव यांचे हे पुस्तक संशोधक विद्यार्थ्यांना पर्वणी असल्याचं सांगितलं. कला आणि विज्ञान यांचा संगम म्हणजे पत्रकारिता असा नवा दृष्टिकोन डॉक्टर जाधव यांनी आपल्याला दिल्याचं सांगत त्यांनी डॉक्टर राधेश्याम जाधव यांचे कौतुक केलं.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांबरोबरच शाहू अभ्यासक, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल माध्यमात कार्यरत असलेल्या आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सभागृह गच्च भरलं होतं. प्रवीण पांढरे यांनी सूत्रसंचलन केले तर सहाय्यक प्राध्यापक जयप्रकाश पाटील यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली, तर डॉक्टर सुमेधा साळुंके यांनी आभार मानले.